माननीय प्रवीण दादा गायकवाड कोण आहेत? शेकडो हजारो बेकार युवकांना देश विदेशात नोकरी देणारा, मराठा बहुजन युवकांनी धर्मांध पाखंड यांच्या नादी न लागता उद्योजक बनले पाहिजे असा संदेश देणारा, थोर इतिहास अभ्यासक, संशोधक, चिकित्सक, लेखक, विविध सामाजिक कार्यातून राष्ट्रहिताचा विचार मांडणारा, मानसी उभा करणारा सामाजिक कार्यकर्ता, सर्व जाती धर्मांच्या माणसांना सोबत घेऊन काम करणारा, बुद्ध, बसवेश्वर, कबीर, शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीचा मार्गदर्शक. हा व्हिडिओ त्यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ. हे असेच चालत राहणार काय? कोले कुत्रे कोणीही असेच भुंकत जाणार काय? हे असेच चालत राहणार काय? कोले कुत्रे कोणीही असेच भुंकत जाणार काय? हुतात्म्यांच्या बलिवेदीवर सांगा, तुम्ही लोकशाहीचा खून करणार काय? अरे थोडी तरी लाज वाटू द्या नेत्यांनो, गुंडांना सांभाळताना, गोर गरीब बेकारांची भूक पोटात अंगावर आभाळ पेलताना. अरे शिवरायांचे नाव कशाला घेता आणि माणसा माणसात विष कालवता? अरे शिवरायांचे नाव कशाला घेता आणि माणसा माणसात विष कालवता? ज्ञानोबा तुकारामाची दिंडी समतेची, मग कशाला अर्बन नक्षलवादी ठरवता? पक्ष कोणताही असो साल्यांनो, तुम्हाला आम्हीच निवडून देतो. तुमचे दलाल कोट्याधीश एकाच दिवसात आमचे सारे सावडून नेतो. खाणं पिणं मौज मजा गुंडांना जेलमध्ये सांभाळलं जातं. खाणं पिणं मौज मजा गुंडांना जेलमध्ये सांभाळलं जातं. इथेच मित्रांनो, एकमेकांना वाचवण्यासाठी सुंदर दिसणारं राजकारण मधल्यामध्ये गाभडतं. बंधूंनो, धर्म जोडायला शिकवतो, बाकी सारे जिहादी. मित्रांनो, धर्म जोडायला शिकवतो, बाकी सारे जिहादी. त्यांना आई नसते, कुठले तरी सडलेली जन्म देते मादी. आता न्याय नाही सावध व्हा, सगळीकडे अंधाधुंद. आता न्याय नाही सावध व्हा, सगळीकडे अंधाधुंद. गुंड झाले महात्मे, तिरंग्याच्या झेंड्या अडून रोज रडतात हुतात्मे. तिरंग्याच्या झेंड्या अडून रोज रडतात हुतात्मे.